अरे दादा, तू ये ना.
हॅप्पी भाऊबीज तायडे.
हॅप्पी भाऊबीज, चल ये. चल दादा, मी ताटा करते तोपर्यंत तू हात धुवून घे.
थांब तायडे, हे घे, हे पोरांसाठी खाऊ आणलाय आणि हे तुला.
अरे, गिफ्टची काय गरज होती?
अगं बघ तर, तुला आवडते तर बघ.
दाद्या, एवढा मागाचं गिफ्ट कशाला आणलंय तू? मला नको बाबा, हे धर, ठेवून दे.
अगं राहू दे.
नको मला, धर.
अगं बाबांनी त्याला घ्यायचं असतं का? मग मी जाऊ तसाच मग.
तू काय ऐकायचंच नाही.
तायडे.
हा दादा, बोल ना.
चल, मी निघतो बरं का.
बरं ठीक आहे, मग सावकाश जा.
हा हा.
आणि पोचला एखादा फोन कर.
हा हा.
अगं बाया, दाद्या पोचला का नाही काय नको, वहिनीला एखादा फोन लावून बघते. हॅलो वहिनी, दाद्या पोचला का हो? अहो नाही ताई, ते नाही आले अजून, जरा ट्रॅफिक असेल म्हणून उशीर झाला असेल नाही तर. बरं ताई, तुम्हाला अंगठी आवडली का हो? हा, अंगठी आवडली, पण एवढा कायला खर्च करीत बसायचा काय नको दाद्यानी. अहो ताई, तुमच्या आनंदापेक्षा काय मोठं आहे आमच्यासाठी? आणि बहिणीला केलं ना ताई, काहीच कमी पडत नाही. तुमच्या आशीर्वादाने आमचं सगळं चांगलंच होईल बघा. तुम्ही पण वहिनी दाद्यासारख्याच आहे बघा. बरं मग दिवाळीला या लवकर, मी वाट बघते. बरं ठीक आहे, मग ठेवू का मग? हा हा, ठेवा.